पाणी पाणी खेळताय का तुम्ही?
दादा.
कुठे आहे डाडा? हा काय नवीन खेळ आहे आता? हं? मम्मम देते का तू आर्याला? कसं आहे मम्मम? कसं आहे? कसं आहे मम्मम? कसं आहे मम्मम? दुधू आहे. ए, ओलं केलं ना सगळं खाली तुम्ही ते. धर, पुसून काढते. पुश खाली, पुछा, पुसून घेते. ओलं ओलं झालं, पुसून घे. हां, पुसते. हं, आर्या पुस. हां, गुड गर्ल आहे ना माझी तू. हां, पुसून काढ बाबू. गुड गर्ल, काम करते माझी आरू. हम्म. बस शौर्या, आता नाही घ्यायचं. शौर्या, नको. ते बघ, ती कशी क्लीन करते. शौर्या, असं नाही करायचं बाळा. माझी आरू गुड गर्ल आहे ना? शौर्या बॅड गर्ल आहे. ती मम्मा पाणी सांडवते ना खाली. हम्म, झालं, बस बस. तुझ्या तोंडाला पण तोंडाला पण पाणी लागलं तुझ्या. शौर्या, नको ना शौ, नो. काही पण खेळ काढता ना तुम्ही. चला, बाय करा सर्वांना.
बाय.
शौर्या, बाय कर.
बाय.
फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस.